जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शुक्रवारी बजाज नगरातील श्रीराम मंदिरात जानकी देवी ग्रामविकास संचलित समाजसेवा केंद्राच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. बजाज नगरातील श्रीराम मंदिरात शुक्रवारी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पंढरपूर बजाज विहार येथील जानकीदेवी बजाज ग्राम विकास संस्था संचलित समाजसेवा केंद्राच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यावेळी कार्यक्रमात रुरल शाळेचे मुख्याध्यापक सुरेंद्र झिरपे यांनी जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून स्वच्छतेविषयी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दीपाली गुजर, चंद्रकला पगारे, सपना बोरोले, सुजाता धोजरे, मीरा बुट्टे, सविता घुगे, भारती घाटे, सरला सोनोने आदींसह समाजसेवा केंद्राच्या महिला सदस्यांनी परिश्रम घेतले.
आमच्या इथं बजाज ऑटो वाळूज जानकी देवी बजाज ग्रामविकास स्थळ संचालित समाजसेवा केंद्र बजाज विहार यांनी आज पर्यावरण दिन निमित्त आमच्या राम मंदिर परिसर इथं कार्यक्रम ठेवला आहे. तर आम्हाला खूप आनंद झाला. सर्व महिला आम्ही एकजूट जमून इथं साफसफाईचं नियोजन ठेवलं आहे.
आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आम्ही सर्व महिलांनी स्वच्छता अभियान हा उपक्रम जो राबवला, त्यामागचा उद्देश हा आहे की आपल्या आजूबाजूचा परिसर एकटीने स्वच्छ करण्यापेक्षा सगळ्या महिलांनी जर एकत्र येऊन स्वच्छ केला तर ते काम म्हणजे पूर्ण होऊ शकतं आणि ते लवकरात लवकर पूर्ण होऊ शकतं. त्यामुळे आम्ही आज या दिवशी स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम राबवतो.
आम्ही स्वच्छ भारत आणि सुंदर भारत असं करण्याचा जो आताचा उद्देश आहे नरेंद्र मोदींनी राबवलेला, तसंच आम्ही ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो आहे आणि महिलांची एकजूट करून वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी जिथं कचरा दिसेल तिथं महिलांचा सहभाग घेऊन आम्ही पूर्ण बजाजनगर स्वच्छ करण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे.